रामकृष्ण हरी माऊली. आपले अण्णा या न्यूज चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. काल संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांची पालखी ही बारड मुक्कामाला होती आणि आज ती सातारा जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करत असून तिचा मुक्काम आज सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते येथे असणार आहे. परवा फलटणहून निघताना वारीचे दिंडी प्रमुख आणि पोलिसात थोडी शाब्दिक चकमक झाली. का तर वाहनांना मागं पुढं होण्यासाठी किंवा हा रस्ता जाम का झाला असा तो वाद होता. असो, हे थोडंफार घडतच असतं असतं आणि असणार पण आहे. इकडं जगद्गुरू ज्ञानोबारायाच्या पालखीनं परवा निमगाव केतकीतला मुक्काम संपवून काल ती इंदापूरमध्ये दाखल झाली होती आणि इंदापुरा इंदापूरमध्ये तुकोबारायाच्या पालखीला अश्वानी उभं रिंगण केलं आणि हे रिंगण पाहण्यासाठी आणि अश्वांच्या पायधुळीचं माती ह्याच्यासाठी भाविकांनी अगदी अशी गर्दी केली की ती न भूतो न भवितव्य होती. आज सकाळी ज्ञान ज्ञानोबारायांची पालखी इंदापुरातून पुढं सराटी येथे मार्गस्थ झाली. आज ज्ञानोबारायांच्या पालखीचा मुक्काम सराटी येथे असणार आहे आणि उद्या सकाळी ही पालखी सराटीतून पुढं निघेल आणि नीरा नदी पार करताना तिथं तुकोबांच्या पादुकांना नीरा स्नान भरेल. आणि इकडे ज्ञानराज माऊलींची पालखी उद्या सकाळी नातेपुत्यातून निघेल आणि ती पुढे माळशिरसकडे प्रस्थान करेल. नातेपुते आणि माळशिरसच्या दरम्यान किंवा माळशिरस येथे उद्या ज्ञानोबारायाच्या पालखीचंही रिंगण सोहळा होईल.
आता ज्या आषाढी वारीसाठी मानाच्या अशा दहा दिं पालख्या असतात, त्यातील जवळपास सर्वच पालख्यांनी आता विठ्ठलाच्या सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करणं सुरू झालं आहे. मुक्ताईची पालखी ही परवा भू भूमचा मुक्काम करून पुढं मग वारदवाडी मार्गे मुंगशीला मुक मुक्काम करून आज ती शेटफळच्या आसपास असेल. इकडं निवृत्तीनाथाची पालखी ही सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली असून करमाळा तालुक्यात एक दोन अजून एक मुक्काम होऊन तीही पंढरपुरात दाखल होईल. आणि सोपानदेवाच्या पालखीला काल बारामतीत तिथंही मेंढरांचं रिंगण झालं आणि तीही पालखी आज सोलापूर जिल्ह्यात दाखल होईल. ज्ञानोबा रायांचे जे तीन भाऊ आणि एक बहीण यांच्या पालख्या आता विठूच्या जवळपास पोचतील. ते ती म्हणजे ज्ञानोबारायांची आळंदीहून निघालेली पालखी, त्यांची सासवड त्यांनी पार करताच निघालेली त्यांची बंधू सोपान काकाची पालखी आणि आळंदीहून निवृत्तीनाथ ज्ञानोबारायाची पालखी निघण्यापूर्वी निघालेली त्र्यंबकेश्वरून असलेली निवृत्तीनाथाची पालखी आणि मुक्ताई नगरात असलेल्या मुक्ताईची पालखी, अशा चारी भावंडांच्या पालख्याबरोबरच इतर ज्या सहा दिंड पाल दिंड्या किंवा हे असतात, पालख्या असतात, त्यात पाचवी पालखी असते आमच्या आपल्या सर्वांच्या संतश्रेष्ठ तुकोबारायाची आणि बाकी पालख्याही आता जवळपास पंढरपुराच्या जवळ येऊन पोचतील. आणि मग सर्वांच्याच मनात ध्यास विठोबा असावा आपल्या पास असं गुणगान करीत, टाळ मृदंग वाजवीत, भजनं गात हे वारकरी कुठल्याही कष्टाची पर्वा न करता किंवा कुठल्याही नैसर्गिक अडचणीला न घाबरता पुढं चालत राहतील. आणि मग ते आषाढी एकादशी दिवशी सर्व हे संतश्रेष्ठ विठ्ठलाची भेट घेतील. आज तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरिमाऊली.